फणसाच्या झाडाचे आत्मवृत्त. मी फणसाचे झाड आहे. माझ्या गर्द सावलीत माणसं येऊन बसतात, विसावतात. हे पाहून माझ्या मनाला किती आनंद होतो म्हणून सांगू. आज माझ्या फांद्या लांब लांब पसरल्या आहेत. पानोपानी मी बहरून आलो आहे. माझ्या अंगावर अनेक लहान मोठे फणस लगडलेले आहेत. या माझ्या वैभवाचा मला अभिमान वाटतो. विनू, माझा जन्म कसा झाला माहीत आहे का तुला? तुझे बाबा लहान असताना फणसाचे गरे मिटक्या मारत खायचे. एकदा त्यांनी गरे खाऊन आठळ्या अंगणात भिरकावल्या. त्यातीलच एक रुजून त्याला कोंब आला आणि माझा जन्म झाला. त्यावर्षी पाऊस खूप पडला, त्यामुळे मी जोमाने वाढलो. मी आता एक डेरेदार वृक्ष बनलो होतो. पिवळसर पोपटी रंगाची फुले मला आली. लहान मोठ्या आकाराची लुसलुशीत फळे त्यावर आली. विनू, तू लहान असताना तुझी शांतू आत्या माझी पाने दुमडून त्यापासून गायी, बैल व वासरे तयार करायची, पत्रावळी व द्रोण तयार करायची. अरे विनू, एक मजेदार गोष्ट तुला मी सांगू का? माझे फणस वरून काटेदार असले, टणक दिसत असले तरी आतून ते अतिशय गोड आहे. त्याचे गरे खाण्यासाठी मे महिन्यात माणसे धावून येतात. जाताना आपल्याबरोबर माझे फणस घेऊन जातात. कोणाला माझे रसाळ गरे आवडतात तर कोणाला काप्या फणसाचे. विनू, तुला माझ्या फणसाचे गाणे ऐकायचे आहे का? थांब हं, मी तुला माझ्या फणसाचे गाणे म्हणून दाखवेन.